नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सर्व? तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rohan Madhavi. तर आत्ताच उठलो आहे, फ्रेश झालो आहे, आंघोळ वगैरे झाली आहे आणि आज आहे संकेत दादाच्या लग्नाची पूजा. काल होती ज्योतीची ते पूजा, पण आम्ही तिकडचा काही ब्लॉग बनवला नाही. आवाज बसलेला आहे थोडासा, समजून घ्या. आणि जाऊयात आपण बाहेर मांडवामध्ये, बघूया काय काय पूजेची तयारी चालली आहे. आणि आज आहे त्यांची पूजा लग्नाची. तर भेटूया आता डायरेक्ट बाहेर मांडवामध्येच. आणि बघू शकता तुम्ही 3 दिवसाचे लग्नाचे व्हिडिओ तुम्ही बघितल्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि आपले व्हिडिओज अशाच पडत राहतील, तो तर तुमचा सपोर्ट असू दे. चला तर भेटतो आता तुम्हाला मांडवामध्येच. ज्योतीच्या नाही, संकेत दादाच्या पूजेची भाजी कापायला घेतलेली आहे आणि आता आपण तिकडे जाऊ घरी, घरामध्ये. आणि काय आता पूजेला बोलव ना आता. बस.
पूजाला या.
काय चालू आहे? पुरणपोळ्या, पोळ्या चालू आहेत. गुड मॉर्निंग. कसं वाटतंय सासरी येऊन?
चांगलं वाटतंय.
कशी आहेत माणसं आमची?
चांगली आहे.
आता तुमची झाली ती पण. चला,
या संध्याकाळी पूजेला.
बाय. हाय. काय करता? पुऱ्यांचा पीठ. बाबा,
बोला.
जेवण बनवायला घेतले आज बाबांनी.
हा,
पहिला काय बनवायला घेतले बाबा? डाळ.
दाल बनवायची आहे.
डाळ. इकडं भाज्या, कांदा, मिरच्या. नको मला मिरची, मला नको नको.
घरात नाही ना.
या कांदा कापायला. एक कांदा
नाही पोरीची नावा टाकायला गेली. तुमच्या नावा टाकायला का तुम्ही नावा टाकायला नाही माझं पाहिलं.
घेतले आता उपवासवाल्यांना खिचडी.
खिचडी बनवायला घेतली.
या खिचडी खायला. वहिनीने घेतले खीर बनवायला. वहिनी, दूध ओतून जाईल.
वडीला फोडणी देतो.
फोडणी येतो डाळीला.
ठीक आहे. झाड टाक.
झाले घरी द्रव्य चोरीस गेले.
नाही, ती बोलतो नको घेऊ मला.
भिक्षा पूजा न केल्याचीच ही शिक्षा.
भाजी.
वाटाणा वांगा.
वाटाणा वांगा.
हा. हा, तो
वाटाणा वांगा. वाटाण्याची भाजी.
वाटाणा आणि वांगा.
गाईज, इथे खीर रेडी झालेली आहे. खीर इकडे प्रसादाची तयारी. अरे दीदी, लिपस्टिक खपली का? खपली खपली नाही, कॅमेरा चालू आहे ना, काही नाही बोललो.
भाकरी बनवतो मम्मी. या टायमाला कोण घेतं भाकरी करायला?
गाईज, आम्ही सत्यनारायणच्या पूजेचा मखर बनवतोय. हे मखर बनवायला घेतलं आम्ही. आम्ही एवढा सजवलेला आहे आणि माझाच ब्लॉग चालू आहे समोर. आम्ही एवढा सजवलाय, अजून सजवायचा बाकी आहे. गाईज, आम्ही एवढी मखर तयार केलेली आहे. हा बोल ना, तुझी गाडा काम. गाईज, आम्ही घेतलंय सजवायला. अरे दे, मला पण जाऊ दे थोडा एक दोन. हाय गाईज, थांबा ना, माझी व्हिडिओ काढतो. हाय, या संकेत दादाच्या लग्नाची पूजा आहे आज. आम्ही मखर सजवायला घेतले. आणि दादा, बाय बाय.
बाबा साईडला व्हा ना.
दिसते का? फायनली डेकोरेशन झालेलं आहे.
थोडासा या
काय? तर हा फायनल डेकोरेशन आम्ही केलंय.
गवार, कोबी, बटाटा, शिमला मिरची, वाटाणा, मशरूम.
मशरूम आणि इकडे चालू आहे लोणच्याची तयारी. झाली.
आता एक भाजी आहे, अजून भाजी वाटाण्याची भाजी.
गाईज, आमची सर्व तयारी झालेली आहे पूजेची आणि आता फक्त ब्राह्मण येऊन मग संकेत दादा आणि वहिनी पूजेवरती बसतील. तोपर्यंत आम्ही काय काय तयारी झाली ते तुम्हाला दाखवतो.
तिचा पती मिळेल परतूनी, जर येईल प्रसाद भक्षूनी. घरी कलावतीने जाऊन आली त्वरे प्रसाद भक्षून.
पतीसह नौका पडली दृष्टीस, घातली पूजा हर्ष सर्वास. श्री प्रसाद बक्षिता लाभे सौख्य सर्वथा, लाभे सौख्य सर्वथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. सूत्रधार तू विश्वाचा, तुझे गूढ ज्ञान, कालगतीचे फिरविशी चक्र ते महान. मिळे मोक्ष तुझिया नामे, देशी ऐसे दान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. काम क्रोध माया भुलवी मन धाव घेई, आशा निराशेचे फेरे जगी ठाई ठाई. आहे तूच अंतर्ज्ञानी, तुला सर्व जाण, नाम तुझे घेता देवा होई समाधान. बंधू माय बापा लागे आस दर्शनाची, दत्त म्हणे ऐका नाथा हाक पामराची.
अल्पबुद्धी माझी देवा आहे भक्त स्थान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान.
तर गाईज पूजा झालेली आहे, मी थोडा वेळ बाहेर गेलतो, तुम्हाला दाखवतो.
तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. पाऊले चालती पंढरीची वाट,
पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनी या भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनी या भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट. पाऊले चालती पंढरीची वाट.
तर गाईज रेडी झालोय आणि आता जाऊ आपण पूजेच्या पाया पडायला.
घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, आशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट.
पाऊले चालती पंढरीची वाट. पाऊले चालती पंढरीची वाट.
मन शांत होता पुन्हा लागे ओढ, मन शांत होता पुन्हा लागे ओढ, दत्त मांडी गोड संसाराचा थाट.
पाऊले चालती पंढरीची वाट. पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून या गाठ,
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चलाती पंढरीची वाट.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही, देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
आलो आलो, व्हिडिओ घेत आहे.
सर्व सुकल्याल सर्व अलंकार, सर्व सुकल्याल सर्व अलंकार.
ठेवलेल्या. हा ठेवलेल्या.
सर्व सुकल्याल सर्व अलंकार, सर्व सुकल्याल सर्व अलंकार, सर्व सुकल्याल सर्व अलंकार.
कसं वाटतं माहेरी येऊन? कसं वाटतं बोल ना.
छान, एकदम छान.
मग आता काय आराम करणार?
आराम नाही ना करायला, एकच दिवस उद्या सकाळी घरी चालले मी.
<laughs> आणि या ताईचा पण लग्न आहे, चिऊ ताईच्या लग्नाला या सर्वांनी.
आराम.
तारीख सांगा. 20 मे ला या सर्वांनी. आणि यांचा पुढच्या वर्षी कुठे असला तर त्यांनी या लवकर.
सोमवारी आले, सोमवारी आले.
ए सोम, आमचा उपास राहिला ना, 12 वाजेपर्यंत थांबायचा. तरी मंगळवार आहे, तरी मंगळवार आहे, तरी मंगळवार आहे. मामी बोला ना आता.
मामीचं आगमन झालेलं आहे.
<laughs> मावशे.
हाय.
Hi guys.
बाबा का तुला येऊ नव्हतं देत ना का लग्नाच्या दिवशी?
नाही, त्यांनीच घरात
सहकार्य कोणी केलं विचार.
हा, बोल आता, घे. येवला पैठणी, येवला पैठणी.
आता डबल डबल.